जेव्हापासून मोबाईल आले तेव्हापासून अनेक घटना आपण बघत असतो. काही ऑनलाईन फ्रॉड आहेत, काही ऑफलाईन फ्रॉड आहेत, काही कौटुंबिक हिंसाचार आहेत. ह्या मोबाईलच्या अतिरेकी वापरामुळे किंवा जसं जसं जग पुढे जात आहे तसं तसं मोबाईल दूतसुद्धा ॲडव्हान्स होत आहेत आणि याच्यातूनच अशी एक घटना तयार होते की ज्याच्यामुळे एका व्यक्तीचा खून होतो आणि एक व्यक्ती जेलमध्ये जातो. नमस्कार, कारनाम्याच्या एका नवीन भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजची जी घटना आहे त्याच्यासाठी आपल्याला जायचं आहे पुणे येथे. शिरूर तालुका आहे आणि सणसवाडी या भागामध्ये एक खाजगी कंपनी कार्यरत आहे. आता खाजगी कंपनी असेल तर या ठिकाणी अनेक कंत्राटी कामगार असतात आणि या कामगारांच्या हाताला काम मिळत असतं, याच्यामुळे ही लोकं या ठिकाणी कुटुंब कबिले करून राहत असतात. तर ही जी खाजगी कंपनी या स्वरूपामध्ये असते की इथे एक कॉन्ट्रॅक्टर असतो आणि कॉन्ट्रॅक्टर असतो हा तिथे सुपरवायझर नेमलेला असतो एक त्यांनी एखादा, आणि अनेक खाजगी कामगार या ठिकाणी काम करत असतात. आणि आजकाल या कंपन्यांना देखील खाजगी कामगारांकडून काम करून घेणे, कंत्राटी स्वरूपामध्ये काम करून घेणे जास्त परवडतं, कारण परमनंट कामगारांना ज्या सुविधा द्याव्या लागतात ह्या खाजगी कामगारांना इतक्या सुविधा द्याव्या लागत नाहीत. त्याच्यामुळे या कंपन्या देखील या खाजगी कॉन्ट्रॅक्टर किंवा खाजगी कामगारांकडून काम करून घेणे प्रिफर करत असतात. तर अशीच ही घटना आहे जी एका मोबाईलच्या क्षुल्लक कारणामुळे घडलेली घटना आहे. ही घटना कशी होती, का घडली होती, या घटनेचा सविस्तर आढावा आपण आता घेणार आहोत. तर त्याच्यासाठी आपल्याला जायचं आहे काही वर्षांपूर्वी, 20 ऑगस्ट 2018ची ती रात्र होती. या दिवशी संतोष राठोड हा या खाजगी कंपनीमध्ये काम करणारा एक कामगार, त्यांनी आपल्या दिवसभराचं कामकाज जे होतं ते आटपलेलं होतं आणि तो आपल्या घरी गेलेला होता. घरी जाऊन त्याच्यानंतर त्याचं जे काही जेवण खावण होतं हे झालं. त्याच्यानंतर त्याचा जो सुपरवायझर होता तो दामोदर कृष्णा जबल असं या सुपरवायझरचं नाव होतं. आता हा कामगार आणि सुपरवायझर यांचं एक वेगळंच नातं असतं, कारण त्यांच्या पेमेंट, त्यांच्या सुट्ट्या, त्यांचं जे काही असेल ह्या सुपरवायझरच्या मार्फत सँक्शन होतं. बऱ्याच वेळेला सुपरवायझरला खुश ठेवण्याचा सुद्धा यांचा कार्यक्रम असतो. त्याच्यामुळे हे सगळं आगळं वेगळं असं नातं असतं सुपरवायझर आणि एका कामगाराचं. तर त्याच्याप्रमाणे हा दामोदर कृष्णा जबल हा त्याच्या घरी गेलेला होता आणि घरी जाऊन त्याच्यामुळे त्यांचं जे काही होतं ते सगळं झालं असेल, बातचीत झाली असेल. त्याच्यानंतर हा जो संतोष राठोड आहे यांनी या दामोदर कृष्णा जबलला बेदम अशी मारहाण केली, शिवीगाळ केली आणि तिथून तो निघून गेला. याचं कारण असं होतं की हा जो संतोष राठोड होता याची एक प्रेयसी होती. या प्रेयसीला दामोदर कृष्णा जबल हा सुपरवायझर होता त्याचा, हा सततचा तिला फोन करत असे, मिस कॉल देत असे. आता याला कुठून नंबर मिळाला असेल किंवा काय, आपल्या हाताखाली काम करणारा हा व्यक्ती आहे किंवा हा आता याने सगळंच आपलं ऐकलं पाहिजे अशी अशी काही त्याची भूमिका असेल. याच्यातून तो या आपला जो कामगार आहे याच्या प्रेयसीला सततचा फोन करत असे, त्रास देत असे, मिस कॉल देत असे आणि याच्या या त्रासालाही ही मुलगी कंटाळली आणि शेवटीला मग न जाऊन तिने तिच्या प्रियकराला सांगितलं, संतोषला सांगितलं की बाबा रे, असा असा व्यक्ती तुझा जो सुपरवायझर आहे सततचा मला फोन करतोय, त्रास देतोय, मिस कॉल देतोय, ह्याचं काय ते बघ. हा राग मनात ठेवून 18 ऑगस्ट 2018च्या रोजी या संतोषनी दामोदर जबल या सुपरवायझरला जबरदस्त मारहाण केली, मारहाण करून शिवीगाळ केली आणि त्याच्यानंतर हे परत त्यांचं दुसऱ्या दिवशीपासून डेली रुटीन सुरू झालं. पण हा संतोष राठोडचा जो मनातला राग होता हा काही केला जाईना. हा सतत त्याच्या डोक्यात एकच असायचं की ह्या माझ्या गर्लफ्रेंडला हा कसा फोन करू शकतो. हा सुपरवायझरबद्दलचा सततचा राग त्याच्या डोक्यामध्ये होता आणि त्याच्यामुळे त्याने या मधल्या काळामध्ये बाजारामध्ये जाऊन एक छानपैकी सुरी खरेदी केली आणि छानपैकी याच्यासाठी म्हणतोय की याला चांगली तल्लख धार वगैरे असणार आणि ह्याच्या मनचा मनसुबा असा होता की एक ना एक दिवस मी याला संपवणार. हा जो सुपरवायझर, आता होतं कसं, अजूनही काही राग असू शकतात का, कामाच्या ठिकाणचे राग असू शकतात किंवा हा संतोष राठोड हा इतका गरम डोक्याचा, भडक डोक्याचा असेल की याला ही परिस्थिती हाताळता आली नाही. तर 20 ऑगस्ट 2018 रोजी दामोदर हा नित्यनियमाने चाललेला होता त्याच्या कंपनीच्या कामासाठी. त्यावेळेला भर रस्त्यामध्ये संतोष राठोड या कामगाराने त्याला गाठलं आणि त्याच्या पोटामध्ये सपासप वार केले आणि वार करून तो थांबला नाही, तर तिथून तो त्याला तसंच टाकून तिथून निघून गेला. त्याने त्याच्या प्रेयसीला फोन केला आणि सांगितलं की तू ताबडतोब माझे फोटो, माझे कॉल रेकॉर्ड जे काय असेल ते तुझ्या मोबाईलमधून तो डिलीट करून टाक, काही ठेवू नकोस. आणि तो तिथून गायब झाला. हे सगळं झाल्यानंतर हा जो या बाजूला जो दामोदर कृष्णा जबल याला ताबडतोब हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं गेलं, परंतु उपचारादरम्यान या दामोदरचा दुर्दैवी मृत्यू झाला. आणि त्यानंतर पोलीस कारवाई झाली. त्याच्यानंतर या संतोष राठोडला अटक देखील झाली. अटक देखील झाल्यानंतर याच्या कोर्टामध्ये हा संपूर्ण खटला उभा राहिला. त्याच्यानंतर ही 4 वर्ष हा खटला चाललेला आहे. या खटल्याचा निकाल देखील लागलेला आहे आणि संतोष राठोड या व्यक्तीला जन्मठेप अधिक 5,000 रुपयाचा दंड झालेला आहे. त्याचबरोबर 5,000 रुपये न भरल्यास 6 महिन्याचा अतिरिक्त दंड त्या संतोष राठोडला झालेला आहे. आता बघा, क्षुल्लक कारण होतं, फक्त आपल्या प्रेयसीला आपला सुपरवायझर फोन करतो, मिस कॉल देतो, या कारणामुळे या संतोषने या व्यक्तीचा खून केला आणि स्वतःचं आयुष्य बर्बाद केलं. आता हेच जर का त्याने शांततेत घेतलं असतं, दुसरा कायद्याचा मार्ग अवलंबला असता, तर आज त्याचं प्रेयसीशी त्याचं लग्न झालं असतं, त्याच्यानंतर दोघांचा सुखी संसार झाला असता आणि सगळं काही छान झालं असतं. हवं असल्यास त्यांनी ती कंपनी बदलली असती. पण या स्वरूपाचे मार्ग न हाताळता फक्त एका मोबाईलवरून मिस कॉल देण्याच्या या घटनेमुळे याने आपल्या सुपरवायझरचा खून केला आणि हा व्यक्ती जेलमध्ये गेलेला आहे. याच्यातून आपल्याला हे शिकायचं आहे की आपण तारतम्याने वागावं. एखादी परिस्थिती घडली, आपल्याला कळत नसेल तर इतरांचा सल्ला घ्यावा, सुज्ञ माणसांचा सल्ला घ्यावा आणि याच्यातून काही तो मार्ग काढावा, कायद्याचा मार्ग काढावा. कायदा आहे, प्रत्येकासाठी आहे, हे भान ठेवावं. तर भेटूया पुन्हा एकदा अशाच crime थ्रिलर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपापली काळजी घेत राहा.